नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता चैतन्य मात्र अर्जुनच्या रूमच्या दिशेने निघालेला असतो. तेवढ्यातच त्याच्या फोनवर एक मेसेज येतो आणि तो मेसेज वाचू लागतो की कुसुमताईंनी मेसेज पाठवला असतो की आम्ही दोघी बसमधून उतरलेलो आहोत आणि आता मी सायलीला कोल्हापूरला घेऊन जात नाहीये, सायलीला मी घरी घेऊन निघाले आहे, असं मेसेज त्यामध्ये असतो. त्यानंतर मात्र आता लगेचच तो अर्जुनला सांगण्यासाठी निघतो, परंतु आतमध्ये आल्यावर अर्जुनची पॅकिंग बघताच आता त्याच्या लक्षात येतं की जर मी याला सांगितलं की सायली वहिनी इथे आलेले आहे तर हा लगेचच त्यांना भेटायला जाईल आणि अजून गोंधळ घालेल. परंतु आता चैतन्य अर्जुनला अडवण्याचे अनेक कारणं देतो की तू वकील आहे ना, इथे केस महत्त्वाची आहे, तुला आत्ता जाता येणार नाही, असे अनेक कारणं तो त्याला देतो. तर तेव्हा अर्जुन म्हणतो, तुला काय झालं आहे, मगाशी तर तू म्हणत होता तू जायलाच हवं, त्या असं का वागल्या हे कळायलाच हवं आणि आता असं का म्हणतो आहे. आणि अर्जुन काही कारणामुळे थांबायला तयार होत नाही, म्हणून आता चैतन्याचा नाईलाज होतो आणि तो अर्जुनला खरं कारण सांगतो की आता कुसुमताईंचा मेसेज आलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आता जायला नको आहे म्हणून. तर तेव्हा मात्र हे न्यूज ऐकून आता अर्जुन प्रचंड खूप खुश होतो आणि त्यानंतर मात्र आता खरंच आपण नको जायला असा विचार तो करू लागतो. इकडे मात्र आता प्रताप आलेला असतो आणि तेव्हा तो बॅगेतनं कपडे काढत असतो. इतक्यातच आता कल्पना तिथे येते आणि ती म्हणते, मी तुमचे हे सगळे कपडे धुवायला टाकते. आणि तेवढ्यातच ती जात असताना प्रताप तिला अडवतो आणि इथे बस म्हणून सांगतो. तेव्हा ती बसते आणि त्यानंतर प्रताप विचारू लागतो, घरामध्ये सगळं ठीक आहे ना, म्हणजे मी इथे नव्हतो पण काही वातावरण वगैरे. तर ती सांगू लागते की खरं तर काहीच ठीक नाहीये आणि आपला अर्जुन सध्या रूमच्या बाहेर पण येत नाही आणि असं म्हणून ती घरातल्या सगळ्या गोष्टी प्रतापला सांगू लागते. दुसरीकडे मात्र अर्जुन चैतन्याला जी भीती वाटते त्याचप्रमाणे वागतो आणि तो म्हणतो, आता मी लगेच जातो आणि मधुभाऊंच्या समोरच आता सायलीला विचारतो. आणि आता चैतन्य पुन्हा अडवण्याचा प्रयत्न करतो, तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर दुसरा मेसेज येतो आणि त्यावर कुसुमताईंनी लिहिलेलं असतं की आता मधुभाऊ असतील आणि ते पहिलेच खूप चिडलेले असतील, त्यामुळे अर्जुनला सांगा की तुम्ही आत्ता इथे येऊ नका, आपण यावर नंतर बोलू. तर लगेचच तो दुसरा मेसेज पण आता चैतन्य अर्जुनला दाखवतो आणि म्हणतो, कळलं का मग आता? तेव्हा अर्जुन म्हणतो, ठीक आहे, हरकत नाही, आता थांबतो मी, पण आता आमच्या दोघांमध्ये जास्त काही दुरावा नाही, आता त्यासुद्धा इथेच आहे, मी नंतर त्यांना भेटेल आणि मी वाट बघेन, असं म्हणून आता तो खूपच खुश होतो. दुसरीकडे कल्पना आणि प्रताप एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा मात्र कल्पना सायलीला दोष देते. तर प्रताप सांगू लागतो, हे बघ, आपला मुलगा काय लहान नाहीये, तो मोठा वकील आहे, त्याला काय त्याची स्वतःची बुद्धी नाही का, त्यामुळे सगळा दोष तिचा नाहीये आणि तू आता काळजी करू नको, मी आलो आहे ना इथे, आपण दोघं या गोष्टीचा सामना करू, पण मी तुझी माफी मागतो की तुला हे सगळं एकटीला बघावं लागलं. तर तेव्हा कल्पना ही त्याच्या हातामध्ये हात देऊन म्हणते, हो तुम्ही आलात आहात ना आता इथे, तर त्यामुळे मला खूपच बरं वाटेल आणि आधार मिळेल. आणि असं म्हणून दोघंही एकमेकांशी बोलत असतात. इकडे मात्र आता मधुभाऊ विचारत असता की मला का कोर्टात बोलवलं असेल पुन्हा, या महिपतनी नवीन काही गोंधळ तर नसेल घातला ना, पण जाऊ दे, विचारच नको करायला, जोशी वकील बघून घेतील, जास्त विचार कशाला करायला हवा. इतक्यात दरवाजा वाजतो तर मधुभाऊ दरवाजा उघडतात तर समोर सायली आणि कुसुमला बघून ते फारच आश्चर्यचकित होतात आणि अनेक प्रश्न विचारू लागतात. तेव्हा कुसुम म्हणते, सगळं सांगते पण आधी आम्हाला आत तर येऊ द्या. आणि असं म्हणून ती सायलीला आतमध्ये येण्यासाठी सांगते. त्यानंतर आतमध्ये आल्यावर मधुभाऊ दरवाजा लावून घेतात. दुसरीकडे मात्र आता अर्जुनला माहिती झालेलं असतं की सायली आलेली आहे, त्यामुळे तो तिची ओढणी घेऊन बसलेला असतो आणि दिवसभरात आज ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्या सगळ्या आठवून तो मनाशी खूपच खुश होत असतो. दुसरीकडे सायली झोपी जाते आणि तिथेच मात्र मधुभाऊ आणि कुसुम बसलेले असतात. त्यानंतर मात्र सायलीला सुद्धा दिवसभरातल्या सगळ्या गोष्टी आठवत असतात आणि आता कुसुम म्हणते, मधुभाऊ जरा आत येता का, मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा मधुभाऊ आतमध्ये जातात आणि आता दोघे जण बोलू लागतात. आणि आता कुसुम मात्र मधुभाऊंना सांगू लागते, तुम्हाला माहिती नाही, आम्ही जेव्हा कोल्हापूरला जात होतो ना तेव्हा अर्जुन तिथे आला होता. आणि हे ऐकताच मधुभाऊ एकदम जोरात ओरडतात. तेव्हा कुसुम म्हणते, हळू, सायली उठेल. त्यानंतर आता पुन्हा ते हळू बोलू लागतात. तेव्हा कुसुम सांगू लागते, काय आहे ना, आम्ही कोल्हापूरला गेलो आणि समजा तिथे पुन्हा अर्जुन आला तर मी एकटी काय करणार ना, म्हणून म्हटलं तुमच्या डोळ्यासमोर राहावं आम्ही इथे, तर तुमच्यामुळे तर तो इथे येणार नाही. असं म्हणून ती मधुभाऊंना वेगवेगळे कारणं देऊ लागते. तेव्हा मात्र मधुभाऊंना तिची गोष्ट पटते, हो बरोबर केलंस. आणि त्यानंतर मात्र सायलीची सुद्धा तब्येत खराब होत होती ना, म्हणून मी निर्णय घेतला की नको, आपण इथेच राहूया, मला तरी असं वाटतं आहे. आणि उगाचच काय आहे, आम्ही तिकडं गेलो आणि परत तो आला तर. तर मधुभाऊ म्हणतात, पण त्याला कसं कळलं की तुम्ही बसनी चालले आहे कोल्हापूरला? तर आता कुसुमला काय बोलावं कळत नाही, पण ती लगेच बोलते, अहो तो वकील आहे ना, त्याची खूप खबरी असतात आणि कोल्हापूरला पण असतील ना खबरी. तर तेव्हा मधुभाऊंना खात्री पटते, हो हो तू अगदी योग्यच केलं. तर तेव्हा ती म्हणते, मग आता आपण नको तिला पाठवायला, कोल्हापूर हा विषयच विसरून जायला हवा, आपण इथंच ठेवूया तिला. तर मात्र आता तो होकार देतो आणि सायलीकडे बघत असतो. लगेचच कुसुम हसून म्हणते, आता कसं पटवलं? तर मधुभाऊ म्हणतात, काय? तर ती म्हणते, म्हणजे आता कसं पटलं तुम्हाला नाही का, सायलीच्या सगळ्या भल्याच्या गोष्टी तुम्हाला पटतच असतात ना. तेव्हा मधुभाऊ होकार देतात आणि अशा सगळ्या खोटे कारणं देऊन कुसुम मात्र आता मधुभाऊंना समजावून सांगते. दुसरीकडे सायलीला खूपच त्रास होत असतो म्हणून ती झोपेतनं डचकून उठते आणि तिला अर्जुनची फार आठवण येत असते. इकडे मात्र कुसुम आता दुसऱ्या दिवशी सकाळी कोल्हापूरमध्ये संगीताला फोन करून कळवते की आम्ही येत नाहीये. तर संगीता म्हणते, हो ना, आम्ही कालपासून वाट बघतो आहे, तुम्हाला का नाही आले, तुम्हाला कशामुळे वेळ झाला, असे अनेक प्रश्न विचारते. तेव्हा ती सांगू लागते, काय आहे ना, सायलीची तब्येत जरा बिघडली, त्यामुळे आम्ही पुन्हा रिटर्न आलो. तर ती म्हणते, काय झालं तिच्या तब्येतीला? तर आता कुसुम सांगू लागते, तिचा शरीराचा नाही मनाचा आजार आहे. त्यामुळे आता संगीताला काही कळत नाही, परंतु आता कुसुम घडलेला सगळा प्रकार तिला सांगू लागते. परंतु संगीता तिच्यावर चिडते, अगं सायलीचं तर लग्न झालंय ना, ती असं कसं कोणाच्या प्रेमात पडेल, ती खूप चांगली मुलगी आहे, तू काही पण बोलू नको. तेव्हा कुसुम म्हणते, अहो ती तिच्या नवऱ्याच्याच प्रेमात पडली आहे. आणि हे ऐकून आता संगीताला आश्चर्य वाटतं, पण मधुभाऊ तिला भेटू देत नाही. तर तेव्हा संगीता म्हणते, का पण त्यांना त्यांचं लग्न मान्य नाही का? तेव्हा कुसुम म्हणते, मान्य आधी होतं पण आता नाही. मग आता संगीताला अजून प्रश्न पडतात. तेव्हा कुसुम म्हणते, काकू मी सांगेल नंतर तुम्हाला कधीतरी. तेव्हा मात्र आता लगेचच कला कलाचा विषय घेऊन संगीता सांगू लागते, आमची कला पण तशीच आहे, सगळ्या संसारामध्ये गोंधळ घालत असते. आणि कुसुम म्हणते, हो ना, ही सुद्धा मधुभाऊंसाठी सगळा गोंधळ घालते आहे. परंतु आता संगीता तिला सल्ला देते, तू अजिबात काळजी करू नको आणि बघ मी कसा पदर खोचला आहे, तसं त्यांनी जरी हार मानली ना तरी आपण आपले प्रयत्न सोडायचे नाही आणि तू त्यांना एकत्र आणल्याशिवाय शांत बसू नको. माझा पूर्ण विश्वास आहे की त्यांचा संसार चांगला सुरळीत होईल ल- लवकरच. तर आता इकडे कुसुमलाही फार आनंद होतो आणि कुसुम म्हणते, काकू तुमच्याशी बोलून खूपच मला आधार भेटला, खूपच समाधान वाटलं. आता तुमच्या तोंडात साखर पडो, सगळं काही असंच होईल, ठेवते मी फोन. असं म्हणून आता ती फोन ठेवते. दुसरीकडे मात्र आता प्रिया घरामध्ये सगळ्यांना एकत्र बोलवते आणि सायलीने त्यांना जे गिफ्ट दिलेले आहे ते सगळे घेऊन यायला लावते, सोबतच त्यांचे मोबाईलही आणायला लावते. त्यामुळे आता सगळेजण तिला प्रश्न विचारू लागतात, पण आता हे आपण सगळेजण जाळून टाकायचं आहे असं सांगू लागते आणि म्हणून ती एक बॉक्स त्यांच्यासमोर आणून देते आणि त्यामध्ये त्या वस्तू ठेवायला लावते. परंतु मूर्ख अस्मिता प्रश्न विचारते, मग काय आमचे मोबाईल पण जाळायचे का? तेव्हा ती म्हणते, अगं नाही गं, यातले फोटोज वगैरे सगळं डिलीट करायचं. तेव्हा ती म्हणते, हो मग हे आम्ही पण केलं असतं ना. तर लगेचच तन्वी म्हणू लागते की नाही करू शकत तुम्ही, तुम्ही तिच्याशी खूप इमोशनली जोडले गेलेले आहात ना, त्यामुळे तुम्ही नाही करू शकत, पण मी हे नक्कीच करू शकते. आणि तेव्हा मात्र सगळेजण खूपच खुश होतात. हो बरोबर आहे, तू म्हणते ते अगदी योग्य आहे. आणि इतक्यात आता कल्पनाच्या डोळ्यात पाणी येतं. तर पूर्णाजी तिला प्रश्न विचारू लागतात. तेव्हा ती म्हणते, मी ज्या मुलीवर डोळे झाकून विश्वास ठेवला तिने माझा विश्वासघात केला आणि ज्या मुलीवर मी शंका घेतली तीच आपलं घर सावरायला निघालेली आहे. आणि असं म्हणून ती पुन्हा एकदा प्रियाचं कौतुक करू लागते. आणि त्यानंतर आता सगळेच जण पुन्हा एकदा त्या तिचं कौतुक करू लागतात. प्रताप म्हणतो, बघ ती किती खंबीरपणे उभी आहे आणि तिच्याकडनं शिक जरा. लगेचच प्रिया त्या गोष्टीचा फायदा घेते आणि कल्पनाच्या बाजूला जाऊन बसते की आता तू काळजीच करू नको, मी आहे ना इथे घर सावरायला आणि हे माझंच तर घर आहे, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नको. इतक्यात तिथे पायऱ्यांमध्ये येऊन अर्जुन हे सगळं बघत असतो आणि हे सगळं ऐकतही असतो. तेवढ्यात लगेचच अश्विन मोबाईलमधनं फोटोज काढतो आणि डिलीट करू लागतो. त्यानंतर सायलीनी त्याला जी कॅब गिफ्ट दिलेली असते ती सुद्धा तो बॉक्समध्ये टाकतो आणि ही बिंदास जाळून टाक असं सांगतो. आणि हा सगळा प्रकार अर्जुन तिथून बघूनच बघतच असतो, परंतु आता तो सध्या तरी कोणाला काहीच बोलत नाही. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता एक फकीर मात्र सायलीला आशीर्वाद देतो की काळजी करू नको, रात्रीनंतर दिवस आणि दिवसानंतर रात्र हे येतच असतं, त्यामुळे हे सगळं बदलेल, तू विश्वास ठेव आणि तुमच्या गाठी ह्या वरती बांधलेल्या आहेत, त्यामुळे हे नातं तुला सांभाळायला जरा त्रासदायक आहे, पण सगळं काही व्यवस्थित होईल असं तो तिला सांगत असतो. दुसरीकडे मात्र प्रताप म्हणतो, मला वाटलं नव्हतं तू एवढं सगळं पटकन एक्सेप्ट करशील. तेव्हा अर्जुन म्हणतो, मी अजूनही काही एक्सेप्ट केलेलं नाहीये, मोबाईलमधल्या आठवणी डिलीट करू शकतात, पण तुमच्या या तन्वीला विचारा की मनातल्या आठवणीचं काय, आणि असं विचारताच सगळेजण शांत होतात. दुसरीकडे आता फकीरही सायलीला आशीर्वाद देऊन तिथून निघून जातो आणि सायली खूप खुश होते आणि अर्जुनही खुश असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.